पलूस येथील यशवंत माध्यमिक विद्यालयाचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. तर यावेळी कला ही व्यक्तिमत्वाची ओळख असते असं प्रतिपादन संदीप नाझरे यांनी केलं. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात एकतरी कला किंवा छंद जोपासला तर समाजात आपली एक वेगळी ओळख निर्माण होईल असं प्रतिपादन बालभारती पुस्तकातील पाठाचे लेखक संदीप नाझरे यांनी केले. पलूस येथील यशवंत प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमाच्या उद्घाटन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष सूर्यकांत मोरे उपस्थित होते. नाझरे पुढे म्हणाले, कला, साहित्य व सांस्कृतिक जोपासना केल्याने जगण्यात नवी स्फूर्ती देते. प्रयत्नवादी राहून सातत्याने कार्यमग्न राहिल्यास यशाचं शिखर सहज सर होतं. आज शॉर्टकट आणि रेडीमेडचा जमाना आहे. प्रत्येकाला सर्व काही झटपट हवा आहे, पण आकर्षणाला प्रलोभनाला न भुलता कष्ट करून मिळण्याची तयारी ठेवा, ते दीर्घकाळ टिकणार आहे असं शेवटी नाझरे यांनी सांगितलं.
त्याची रेशीम खाली सोडा, त्याची रेशीम खाली सोडा, माग बसा मी पुण्यात बसते, हा माग बसा मी पुण्यात बसते, जगाला कौतुक जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
जमीर संधी, SBN Marathi, Palus.
Chandarani Chandarani.